नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, म्हसवडची mhaswad nagarpalikaची निवडणूक आता निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपले. अं, या संदर्भात आपण रिपोर्टिंग करतोय. mhaswad नगरपालिकेत राष्ट्रीय समाज पक्षाचे दोन न-, न-, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत आणि या उमेदवाराच्या प्रचारार्थ, अ, महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे सरचिटणीस अजित पाटील आणि त्यांची टीम, सर्व पदाधिकारी म्हसवडमध्ये दाखल झालेत. त्यांचा, अ, प्रचार सुरू आहे. काय कसा रण-, कशी रणनीती आहे आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, कशी रणनीती आहे? राष्ट्रीय समाज पक्षाचे दोन उमेदवार रिंगणात आहेत.
mhaswad नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने आदरणीय राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या नगर परिषदेसाठी एक सक्षम पॅनेल उभा करण्याचं काम अ, झालेलं आहे. आणि या माध्यमातून आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक नऊ मधून उत्कर्षा सुजित विरकर ह्या निवडणूक लढत आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहा मधून वैशाली अंजली अ, कोंडिबा विरकर या निवडणूक लढत आहेत. आणि या दोन्ही महिला उमेदवार आम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिणांगणात उतरवलेले आहेत. एक ग्रॅज्युएट असणारी उत्कर्षा विरकर या निवडणूक लढत आहेत. मुळामध्ये mhaswad शहर किंवा आमचं जत शहर असू दे, हे दुष्काळी भागातल्याचे शहराचे भाग आहेत, दुष्काळी तालुक्यातले. आणि या शहरामध्ये खऱ्या अर्थाने विकास झाला पाहिजे. आजपर्यंत देशाच्या स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षानंतर देखील आजही वॉटर मीटर गटर याच्या पलीकडे निवडणूक जात नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी सांगते गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची सत्ता आहे, नगरपालिका आमच्या ताब्यामध्ये द्या, आम्ही विकास करून दाखवू. अरे तालुका तुमच्या ताब्यात आहे, गेले पंधरा पंधरा दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष तालुका तुमच्या ताब्यात आहे. या राज्याचे मंत्री म्हणून तुम्ही इथं फिरताय, या भागामध्ये तुम्ही तालुक्याचं प्रतिनिधित्व राज्याचं प्रतिनिधित्व करताय. अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे शहर देणं मगच तुम्ही विकास करणार, याचा अर्थ लोकांनी फक्त पार्टी बघून काम करण्याचं राज्याच्या मंत्र्यांनी ठरवलंय की काय, हा प्रश्न पडतोय. अहो राज्याचे मंत्री आहात, तुमच्या भागाचा विकास करताना पक्षपातीपणा तुम्ही केला नाही पाहिजे, पक्षपात आला नाही पाहिजे. कोणत्याही पार्टीची नगरपालिका आली तरी त्या नगरपालिकेला निधी देऊन हा गाव माझा आहे, हे परिसर माझा आहे, ही भूमिका या मंत्र्यांनी घेतली पाहिजे. पण असं होताना दिसत नाहीये. त्यामुळे मला या सिद्धनाथाच्या भूमीमध्ये लोकांना सांगायचं आहे, नागरिकांना सांगायचं आहे, आज जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सक्षम पर्याय या शहराला देण्याचं काम झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने या शहरातली गुंडगिरी, या शहरातली दादागिरी मोडीत काढायची असेल, सामान्य लोकांचं नेतृत्व, सामान्य लोकांची भाषा बोलणारे, मला सांगा नगरपालिकेमध्ये काम काय असतो? एखाद्या सामान्य माणसाचं पाण्याचा प्रश्न असेल, नळाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, नगरसेवक कसा असावा? सामान्य जनतेने येऊन तुमचा हात धरून तुम्हाला तिथं नगरपालिकेमध्ये तुमचं काम करून घेण्याला पाहिजे. रस्त्यामध्ये एखाद्याच्या दारात कुत्रं मेलं तरी इथला मोठा माणूस हे नेतृत्व करणारी मंडळी येऊन ती कुत्रं काढणार आहेत का? पण आमच्या दारात कुत्रं मरू दे, काही सामान्यांचे प्रश्न असू दे, आमचे नगरसेवक आहेत ते लोकांचे चोवीस तास वेळ देणारी माणसं आहेत आणि असा माणूस नगरसेवक म्हणून सभागृहात तुम्ही पाठवला पाहिजे. आणि मला निश्चित, मी सकाळपासून इथं फिरतोय, फिरल्यानंतर मला लोक सांगतायत, आता आम्ही बनगरवाडीत गेलो, त्यानंतर मसाईवाडीत गेलो, विरकरवाडीत गेलो, ह्या भागात फिरल्यानंतर लोकांनी सांगितलं की आम्ही ठरवलंय, आम्ही दादागिरीला भीक घालणार नाही. आ, संख्येनं माणसं कमी दिसतील, चेहरे कमी दिसतील, परंतु लोकांनी पक्क ठरवलंय की मस्तवाल लोकांची मस्ती, बाबासाहेबांनी जी लोकशाहीतून आम्हाला मताचा अधिकार दिलाय त्या मताच्या अधिकारातून खऱ्या अर्थानं पहिला राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा हा मताच्या पेटीतून जन्माला येतो. येणाऱ्या दोन तारखेला स्वाभिमानी म्हसवडकर दाखवून देतील ही दादागिरीला लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हानिकारक आहे. त्यामुळं दादागिरी, मस्तवाल लोकांची मस्ती, सत्तेची मैस मस्ती हाणून पाडायचं असेल तर दोन तारखेला मताच्या पेटीतून निश्चित परिवर्तन ही माणसं घडवतील आणि या ठिकाणी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखालील पॅनेल प्रचंड बहुमताने विजय करतील हा विश्वास या ठिकाणी मला वाटतोय.
अजून कोण?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.